आता कल्याणच्या कसं सर्व कस्टमरची डिमांड होती, कल्याणला offer आहे की नाही. विथ ब्लाऊज 800 रुपये.
800 रुपयाला फक्त.
हे ब्रँडेड पीस 1200ला 2.
अच्छा
हां, तर ह्याची 500ची खरेदी करायची, सर्वसामान्य सर्व कस्टमरचा फायदा.
अच्छा.
आणि 2000ची साडी फक्त 499ला.
कलर बघा किती आहेत, एकदम जबरदस्त कलर आहेत एकदम.
आता ही बघा,
400ला काय पाहिजे अजून? ते जर तुमचं लग्न डिसेंबरला वगैरे असेल कोणाचं, कारण हां आत्ता तुम्ही या ह्या बेनिफिट फायदा घेऊन ठेवा.
आता घेऊन ठेवा, असं फायदा कधीच होणार नाही म्हणजे कधीच. आता ही डोलो सिल्कची साडी बघा,
जे लाखभराची तुमची शॉपिंग असेल ना, तर तुमची 50-60 हजारमध्ये होऊन जाईल. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कल्याणमध्ये आलो आहे. मागच्या वेळेस आम्ही द्वारकादास शामकुमार यांचा साड्यांचा एक व्हिडिओ केलेला, त्यावेळेस त्यांच्या साड्यांवरती offer भरपूर होती आणि दरवर्षी पावसाळ्यात मोठी offer असते, मान्सून धमाका ऑफर. तर पनवेलचा व्हिडिओ केलेला, त्यावेळेस बऱ्याच जणांनी विचारलेलं, दादा यांचे बाकीचे ब्रांच कुठे आहेत, त्या ब्रांचला ती offer आहे का? तर आज आम्ही कल्याणमध्ये आलो आहे. यांचं इकडे पण खूप जुनं एक असं शोरूम आहे, त्या ठिकाणी भरपूर साड्या पण असतात आणि तिथे पण offer असतात. तर म्हटलं तिथे जाऊन नेमकं चेक करू की ती साड्यांची offer इथे पण आहे का.
नक्की. हां. हो.
कल्याण स्टेशनपासून अगदी जवळ आहे, छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे, त्या बाजूलाच हे द्वारकादास शामकुमार पाठीमागे बघता ना, हे इकडे शोरूम आहे वरती.
हां.
आणि ग्राउंड फर्स्ट सेकंड असं त्यांचं 3 माळ्यांचं ते थर्ड फ्लोअरला त्यांचं गोडाऊन आहे, असं पूर्ण 3 माळ्यांचं ते शोरूम आहे.
हो.
तिकडे जाऊन बघू आपण की साड्या कशा आहेत, offer काय आहे.
बघूया. हां. हां.
आणि जी पनवेलला जी offer होती म्हणजे अगदी 1000ला 2 साड्या, 500ला 2 साड्या, 400ला 2 साड्या, त्यांच्या त्या 3-4 हजारला साड्या आहेत ना, त्या अगदी 50% ऑफमध्ये होत्या.
हो.
एकावर एक साडी offer होती आणि त्याच्यात म्हणजे आपल्याला ऑप्शन पण होतं की एक साडी पण तुम्ही त्यातलं घेऊ शकता एक सिंगल.
घेऊ शकता. हो, हो.
तर तीच आपण साड्या बघूया तिकडे ते आहे का offer आणि बाकी पण गोष्टी आपण माहिती घेऊ.
हो, हो.
तर बघताय मंडळी, हा आहे कल्याणचा पूर्ण परिसर आणि इकडेच द्वारकादास शामकुमार आणि इकडे बाहेर असा मोठा मान्सून धमाका ऑफर 10 ते 50% ऑफ लिहिलाय.
हां. हां.
इकडे काही मटेरियल बाहेर काढलाय. पूर्ण आपण शॉप पूर्ण पहिला फिरू. ग्राउंड फ्लोअरला यांचं असं आहे शूटिंग शर्टिंग आणि तुम्हाला ड्रेस मटेरियल, आपल्याला शर्ट पीस वगैरे पण मिळतात. वरती बघूया काय आहे ते, ब्लाऊज पीस पण आहे.
ब्लाऊज पीस वगैरे सगळं असणार आहे इथे.
इकडे आम्ही आलेलो आहे मागच्या वेळेस, पण आता सध्या offer काय ते बघू.
हां. ड्रेस मिळतात ना?
ड्रेस मटेरियल वगैरे आहे हो.
रेडीमेड ड्रेस ना असतात इथे? हां.
तर वरती जाऊन बघूया आपण काय आहे. 3 माळे बघून घेऊया काय काय आहे. हे आलं फर्स्ट फ्लोअरला, त्यांचं इकडे ऑफिस आहे.
सेल. सेल.
सेल तर वरती लिहिलं आहे 10 ते 50% डिस्काउंट. आणि इकडे पहिल्या माळ्यावरती काय आहे, 1500च्या पुढच्या साड्या इथे असा बोर्ड लावला आहे, पण इकडे पण offer आहे की ते आपण नंतर बघू.
हं.
इकडे शोरूम त्यांचा पहिलं बघून घेऊया. हे पूर्ण असं शोरूम आहे, बाहेर असं परिसर, सगळ्या साड्या मस्त व्यवस्थित लावलेल्या आहेत इकडे बघाल तर. आणि कधी यावं तर इकडे पूर्ण खचाखच भरलेला असतो माल एकदम. वरती बघूया सेकंड फ्लोअरला काय आहे ते. निवांत कधी पण या, भरपूर साड्या तुम्हाला बघायला मिळतील. आणि यांचे 70 ते 80 ब्रांच आहेत महाराष्ट्रामध्ये. तर इकडे ह्यांचं एक ऑफिस आहे, वरती पण आहे सेकंड फ्लोअरला.
इथे 100 ते 1500 पर्यंत.
100 ते 1500च्या मधल्या रेंज इकडे तुम्हाला मिळतील.
हां.
हे बघा, इकडे पण भरपूर असा स्टॉक आहे, कस्टमर चालूच असतात इकडे.
कस्टमर आहेत इथे पण.
हां,
हं.
कस्टमर येतच असतात. इकडे बघा, या साईडला पण भरपूर सारा स्टॉक आहे. आपण खालीच जाऊया, बघू. वरती यांचं काय गोडाऊन आहे ना?
हा, वरती गोडाऊन आहे.
Ground floor, first floor, second floor, वरती थर्ड फ्लोअरला यांचं आहे ना गोडाऊन आहे. भरपूर सारा स्टॉक आहे. आपण वरती नंतर जाऊन बघूया. पहिला खाली जाऊ ग्राउंड फ्लोअरला, साड्यांचे रेट विचारून काय offer आहे ते पण जाणून घेऊया. आलोय आम्ही फर्स्ट फ्लोअरला. आतमध्ये बघूया काय सध्या offer आहे ती. इकडे ह्यांचं स्टाफ पूर्ण. दुपारच्या वेळेस आम्ही आलोय, 12 वाजले जवळपास. इकडे काय offer बिफर आहे की नाही काय?
काय काय
भरपूर offer आहे. तसं आम्ही सांगितलेलं की मुंबई डिव्हिजनला सर्व जगा offer आहे, तसं कल्याणला पण एकदम धमाकेदार offer आहे.
आम्हाला भरपूर जणांनी विचारलं, कल्याणला शोरूम आहेत, बदलापूरला जातात, तिकडे आहे की नाही offer काय?
मस्त आहे.
कल्याणला पण आता ही बघा 5850ची साडी, पण मान्सून सेलमध्ये आरीवर्कचा फुल ब्लाऊज, पैठणी साडी, कमीत कमी 8 ते 10 कलर, एकदम फ्रेश स्टॉक आहे.
ओके. ओके.
फक्त 1500 रुपयाला, फक्त 1500ला एक साडी घेऊन जाऊ शकता.
1500ला. ओके.
ब्लाऊज बघा, जर मार्केटला आपण ब्लाऊज हे करायला गेलं ना तरी कमीत कमी 700-800 रुपये ब्लाऊज वर्क करायलाच घेतात.
हो ना, वर्किंग करायला आहेच, खर्च आहे त्याचा.
म्हणजे ती offer तुम्हाला पनवेलची आहे, तुम्हाला पनवेल यायची गरज नाही, ते तुम्ही येऊन घेऊ शकता.
वाव, मस्त.
आता ही सर्व की कलर्स बघा, सर्व युनिक कलर्स, कमीत कमी एकदम फ्रेश स्टॉक आहे.
कॉम्बिनेशन छान आहे एकदम साड्यांमध्ये. वाव, मस्त.
ओके
आणि ही आता आम्ही लगन सराईमध्ये 5890 म्हणजे 10% डिस्काउंट करून 5000ला विकलेली आहे,
कितीला बोललात?
ओके, 1500 रुपयाला पडते.
फक्त 1500 रुपयाला आहे, 1500ला लिमिटेड स्टॉक. आता कल्याणच्या कसं सर्व कस्टमरची डिमांड होती कल्याणला offer आहे की नाही,
बरेच जण विचारत होते, कारण कल्याणची माणसं आपल्या इकडे आहेत ना सबस्क्रायबर, पनवेलला त्यांना लांब पडतं, मग तिकडे कसं जाणार, मग त्यांना इकडे हा ऑप्शन
बरोबर.
तर ही पॅटर्न बघा 2500 रुपयाची साडी आहे, पण
आहे. हे बघा,
वाव,
2500ला नाही 1250 रुपयाला मिळणार आहे, डायरेक्ट अर्धी रेटला.
1250.
असं तर तुम्ही सेक्शनला बघितलं तर 1500 पासून रेंजची सुरुवात आहे, पण कपडा बघा, ब्लाऊज वगैरे
अर्ध्या प्राईजला 50% ऑफ आहे.
वाव,
वरती मस्त embroidery केलं आहे.
full work, front back sleeves full वर्कची साडी आहे, कट बॉर्डरमध्ये पूर्ण भागलपुरीच्या हेवी फॅब्रिक, ओरिजिनल जरीचा काम आहे आणि कॅटलॉग बॉक्स आयटम पीस सर्व, कमीत कमी 7 ते 8 कलर्स याच्यामध्ये मिळणार आहे आणि रेंज फक्त 1250 रुपये.
वा, बॉर्डर मस्त दिले.
1250ला.
हां, तर ह्याची 500ची खरेदी करायची, सर्वसामान्य सर्व कस्टमरचा फायदा.
अच्छा,
ओके.
आणि 2000ची साडी फक्त 499ला
490.
500च्या वरती खरेदी केली की ही मिळणार offer.
ही मिळणार आपल्याला, फक्त 499ला.
अच्छा.
कलर्स भरपूर आहे, डिझाईन्स भरपूर आहे.
इकडे किती टक्क्यापर्यंत offer आहे?
हा आता आम्ही आणखीन वाढवले डेट, 15 ऑगस्टपर्यंत हा सेल राहणार आहे.
हां, म्हणजे पहिला 31 जुलै होतं, ते आता डायरेक्ट 15 ऑगस्ट.
अच्छा.
15 ऑगस्ट आणखीन 15 दिवसासाठी वाढवलेला आहे.
अच्छा,
आता ही पॅटर्न बघा, ही आम्ही पॅटर्न फक्त 499.
हे 499 ना? धमाका पैठणी, मस्त मस्त एकदम आहे.
आता ही बघा पैठणी 2000ची साडी आहे, फक्त आपल्याला 550 रुपयाला,
हां, ओके.
550ला.
फक्त 550 रुपये. म्हणजे विश्वास बसणार नाही कस्टमरला, कारण की हे साड्या आम्ही 1000 रुपयाला विकलेले.
हां
मान्सून धमाक्याचा फायदा घ्या आणि घेऊन जावा.
हां, असं कोणाला हा विश्वास बसत नाही, कारण इथे आल्यानंतर कस्टमर खूप हॅपी होतात, सॅटिस्फाईड होतात.
हां,
किती लांबून आल्यानंतर त्यांना सर्वसामान्य एकदम फ्रेश स्टॉक मिळतो.
बरोबर.
सेल कसं जून जुलैला सर्वजण लावतात,
बरोबर.
बरोबर
पण ते सांगतात 40 रुपये 80 रुपये, ते कस्टमरला असं फसवणूक नाही होत आपल्याकडे.
बरोबर बरोबर.
सर्व एकदम फ्रेश स्टॉकवर सेल मिळणार आहे. पूर्ण ब्रँडेड आहे सर्व आहेत आपल्या, ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये नाव आहे, 80+ ब्रांच आहे, स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग आहे, म्हणून सर्व फ्रेश स्टॉक मिळणार.
बरोबर.
आणि सर्व कस्टमर आपले इथे 12 महिने खरेदी करतात, तर त्यांचा एक फायदा व्हावा म्हणून आम्ही फक्त हा सेल लावतो. तर हा सेल आमचे मुंबई डिव्हिजनचा सर्व शाखामध्ये आहे. तर आता कल्याणला त्यांना खरेदी करायची असेल तर खारघरला सुद्धा आहेत.
खारघरला पण आहे का? अच्छा,
सर्व आपल्या मुंबई डिव्हिजनमध्ये तेवढं ब्रांच आहे, कमीत कमी 11 ब्रांच आहे, सर्व जागा offer आहे. आता
सगळ्या ब्रांचला आहे.
ही पॅटर्न
ही सेल्फ पैठणी, कलांजली पैठणी बोलतात याला, कलांजली पैठणी, याची
सेल्फ कलांजली. अच्छा.
कलर बघ काय.
किंमत आहे ना 3890 रुपये असते मिनिमम.
3890. अच्छा,
पण आता आहे ना सेल म्हणून फक्त आपल्याला 2000ला मिळणार,
वा,
2000ला.
2000.
दिसायला चांगलं वाटतं, शायनिंग आहे हम्म.
पैठणीमध्ये आहे ना आमच्याकडे कमीत कमी 20 ते 25 प्रकार आहे. आणि पैठणीमध्ये 499 पासून 2000 पर्यंत पाहिजे तशी क्वालिटी.
ओके. अच्छा.
आता मी ब्लाऊज वर्कवाली पैठणी दाखवली फक्त
ओके.
पण माणूस येऊन
1500 रुपयाला.
हां हां हां.
इथे नाराज होणार नाही एवढं मात्र नक्की मी सांगेन.
ते तर आहे.
साड्या एवढ्या भारी भारी आहेत ना.
हो, नाराज ना होणार. ऑप्शन खूप आहेत आणि ह्यांचं कसं भरपूर सारे ब्रांच असल्यामुळे त्यांच्याकडे स्टॉक पण तेवढा असतो.
हां.
आता हा बघा महाकुंभ पैठणी, याचं नाव आहे महाकुंभ पैठणी.
अच्छा. हां हां.
हा कॉपर आणि सिल्वरमध्ये येते.
अच्छा.
याची रेंज 1200 रुपयाला असते मिनिमम.
ओके.
ते आम्ही 10% डिस्काउंट करून 1000 पण देतो, पण आता फक्त 500 रुपयाला मिळणार आहे.
म्हणजे तुम्हाला 50% काय आणखीन कमी करून तुम्हाला डायरेक्ट 500तच मिळते. म्हणजे 2000 साडी डायरेक्ट 50 पण नाही, त्यापेक्षा पण कमी.
500 रुपये फक्त. जोडी offer, buy one get one offer, direct आता म्हणजे फिक्स रेटचा ब्रांच आहे. पण हे 2 महिने आपल्याला.
हां.
आता ही बघा ही पैठणी
तर ह्या साड्या त्या टायमाला त्याच प्राईसला विकल्या ना. आता इथे किती प्राईस लिहिले आहे?
आम्ही 10% डिस्काउंट विकली. ही 5000ची आहे ना 4,500ला विकली, पण 2500ला मिळणार आता.
5000ची साडी आहे बघा. ही 2500ला 50% सध्या ऑफ आहे.
2500ला.
कलर्स बघा, सर्व बॉर्डर्स बघा, युनिक बॉर्डर एकदम. आणि कलर्स म्हणा ना एकदम युनिक युनिक कलर. आणि जुल्ला तुम्हाला माहिती आहे नावाजलेला ब्रँड आहे ते जुल्ला, त्याची मिनिमम रेट आम्ही 1200-1500 रुपयाला विकतो.
झुला झुला. अच्छा.
पण आता हा जुल्ला ब्रँड साडी, ह्याची रेंज आहे 1000 रुपये, 1000ला 2 मिळणार आहे, 2 मिळणार आहे फक्त 500 रुपयाला.
जुलै. हां. अच्छा. 1000ला 2 मिळणार आहेत. सिंगल असा किती मिळतो?
अशी आम्ही 1000-1200 रुपयाला विकलेली, सेल केलेली आयटम आहे.
1000-1200. अच्छा.
पण आता हा जुला ब्रँडची साडी फक्त आपल्याला 500 रुपयाला मिळणार आहे.
वा.
500ला मिळणार.
याच्यामध्ये भरपूर पॅटर्न्स आहे.
बरेच पॅटर्न. हां.
मी फक्त हा सॅम्पल म्हणून आपल्याला 4 पीस दाखवतोय.
बॉक्स पॅकिंग,
ओके.
गिफ्ट देण्यासाठी एक नंबर पॅटर्न आहे.
बॉक्स पॅकिंग आहे.
आणि चॅलेंजने सांगतो की हे रेट, ही क्वालिटी आपल्याला दुसऱ्या जागा कुठेच नाही मिळणार.
हां.
हे जुलाचेच पीस आहे, विदाऊट बॉक्समध्ये फक्त सॅम्पल म्हणून पीस दाखवतो.
अच्छा.
1200ला 2 मिळणार आहे,
हे खूप चालतात ना झुलाचे ब्रँड?
1200ला 2. हां.
1200ला 2, एकदम सॉफ्ट व्यवस्थित आहे.
हां.
हे बघा.
म्हणजे बाहेर कार्यक्रमला वगैरे पण नेसू शकतो.
भरलेली पण असते आणि सॉफ्ट पण आहे.
हां, चांगलं डिझाईन वगैरे अशी म्हणजे चांगली वाटते याची.
हां. चांगलं.
दुकान आहे ना बाहेरून आपल्याला छोटं दिसणार आहे, पण आतमध्ये आले ना तर पूर्ण फ्लोअर आहे, कमीत कमी 3 फ्लोअर आहे.
हां, बाहेरून असं वाटत नाही, भरपूर मोठं आहे.
आता एक फ्लोअर मी फक्त एक्सप्लोअर करतोय, असे कमीत कमी 3 फ्लोअर आहे.
3 फ्लोअर आहेत असे. हां.
आता ही साडी खूप ट्रेंड आहे, याच्या इंस्टाग्रामला बघा, फेसबुकला बघा, 100 पासून 1500 पर्यंत तिथे पण मिळणार आहे.
म्हणजे ह्या आता फर्स्ट फ्लोअरला तुमच्या 1500च्या पुढच्या साड्या आहेत त्या आता ऑफरला. अच्छा अच्छा अच्छा, इथे offer आहे म्हणून असं अशा साड्या.
आता तुम्ही offer बघितला असेल, 1000ला 3 मिळतात, 1000ला 4-3 मिळतात, पण आता 1000ला 10 साड्या सुद्धा मिळणार आहे आपल्याला.
ओके
हा कुठला पॅटर्न आहे?
ओके, म्हणजे सध्या मान्सूनचा offer आहे.
आता हा जिमीचूमध्ये, हा इंस्टाग्रामला बघा, फेसबुकला बघा, भरपूर ट्रेंड आहे
हम्म.
जिमीचू.
हम्म, हम्म, हम्म.
जिमीचूमध्ये, हे भरपूर पॅटर्न चालते हा. पण आपल्याकडे 1200ला 2 मिळणार आहे, फक्त 600 रुपये.
2 मिळणार म्हणजे 600ला एक. बघू तेवढ्या कमी आहे, जेवढे त्यांच्याकडे पॅटर्न साड्यात पाठीमागे तर पूर्ण खच आहे. इकडे भरपूर सारा स्टॉक. आता हे जास्त गर्दी कधी असते? रविवारची गर्दी असते.
तर संडे आणि सॅटर्डे तर भरपूर गर्दी असते.
ओके.
ते मधल्या दिवशी तुम्ही आले ना तर तुम्हाला व्यवस्थित म्हणजे सर्व्हिस भेटेल आणि सर्व पॅटर्न भेटले.
हां,
आता हा पॅटर्न खूप
शनिवार रविवारची तुम्ही याल ना तर खूप गर्दी असणार
तक्षशिला
चाललाय सध्या ना, तक्षशिला.
इकडे तक्षशिला. अरे हीच साडी आपण बघितलेली, हा
फक्त 600 रुपये.
हा, तक्षशिला.
कलर आहे तो. आम्ही इकडे आलो ना तर आम्ही तुमच्यासाठी एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवत असतो. म्हणजे काय उद्देश काय असतो या व्हिडिओचा, की त्यांचा पण त्यानिमित्ताने व्यवसाय लोकांपर्यंत पोहोचतो आणि offer काय ती पण कळते. आणि नेमका मेन म्हणजे काय, तुम्हाला भरपूर साऱ्या साड्यांचे व्हिडिओ बघायला मिळतील यूट्यूबवरती पण.
पण जे ब्रँड आहेत चांगल्या प्रकारचं, त्यांचं आतापर्यंत बरेच वर्षापासून साड्या विकतात, तर त्यांचा चांगला माल चांगल्या लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे यासाठी आपण व्हिडिओ करत असतो. तर द्वारकादास शामकुमार यांचे मी भरपूर सारे ब्रँच वेगवेगळे फिरत असतो आणि त्यांच्या वेगवेगळ्या सीझनमध्ये वेगवेगळ्या फेस्टिवलच्या टायमाला offer असतात. खास करून पावसामध्ये मान्सून धमाका ऑफर असते. तर आत्ता इकडे येऊन आम्ही तेच बघतोय. त्यांनी चांगल्या चांगल्या अशा जे साड्या आहेत त्यांच्यावरती offer आहे. त्यांच्या आता ह्याच्यामध्ये स्टॉक भरपूर असेल ना?
भरपूर स्टॉक आहे आणि आपले कुठलेही कस्टमर आले तर आपलं पूर्ण ट्रस्टेबल हब आहे. असं नाही आहे की एकदा कस्टमरला दिल्यानंतर दुसरं आपल्या इथे बोलवायचे नाही.
पण हे कल्याणचीच खूप जुनं आहे ना ब्रँच हे?
आपले कमीत कमी हे ब्रांच 25 वर्ष झाले.
ओके, म्हणजे असं नाही की नवीन काहीतरी मार्केटला ट्रेंड आला म्हणून सुरू केलं आहे. यांचं 25 वर्षापेक्षा जुनं हे इथे हे शोरूम आहे. पहिलं हेच आहे ना की उल्हासनगर,
नाही, पहिला उल्हासनगर आहे, त्यानंतर कल्याण आहे.
त्यानंतर कल्याण, नंतर बाकी पुणे, सातारा, सोलापूर.
आणि जून जुलैमध्ये तर मी सांगतो सर्व कस्टमरला की कोणी जरी आले तर खरोखर त्यांचा खूप फायदा असणार आहे.
हां हां,
आम्ही सुद्धा हे साड्या आता आम्ही 1000 रुपयाला विकलेले आहे, तर आता 600-700 रुपयाला मिळतात.
जास्त काय नाही सांगत. आम्ही आमच्या गणपतीच्या सणानिमित्त मॅचिंगसाठी आम्ही ह्या साड्या घेतल्या तक्षशिला. तेव्हा कितीला घेतलेल्या आपण?
1000 रुपयाला घेतलेले.
1000 रुपयाला ही साडी घेतली. आत्ता ही साडी तुम्हाला 700ला मिळते. म्हणजे आम्ही 20 साड्या घेतल्या, तुम्हाला दिसेल गणपतीच्या टायमाला घातलेली अशी साडी. तर त्या साड्या आता आपण घेतल्या असेल तर आपल्याला 6000चा डायरेक्ट प्रॉफिट होता.
आता हे साड्या व्हाईटवाल्या साड्या आम्ही ना,
हां, आता ही साडी 700ला मिळते. म्हणजे आमचे सगळे भावंड त्यांना बोललो आपण पावसात घेऊया, द्वारकादासमध्ये offer असते. नाही नाही लवकर घेऊया. <laughs> त्यांनी घेतल्या तर 6000चा लॉस आहे. यांना बोललो सेम साडी अशीच आहे.
आता हे साड्या आम्ही व्हाईटसाठी जे कस्टमरने घेतले ना 100 100 200 200 साड्या म्हणजे 1500 750 रुपयाला घेतलेले.
हां हां,
पण आता ही साडीची रेट ऐकणार ना तुम्ही, फक्त 500 रुपये.
ओके, हां, ओके, 1000ची साडी 500ला.
500 रुपयाला आम्ही 800 रुपयाला विकलेले क्वांटिटीमध्ये म्हणजे.
वा, डिफरंट आहे काहीतरी.
पण आता फक्त ही साडी फुल 4 इंची बॉर्डरमध्ये हेवी फॅब्रिकमध्ये फक्त 200 रुपयाला,
ओके, वाटत नाही एवढं दिसायला काही छान वाटतंय आणि भारी कपडा पण चांगला आहे, सॉफ्ट वाटतो एकदम ना, सुती टाईप वाटतंय ना.
फक्त 200 रुपयाला साडी. द्यायला वगैरे पण मस्त आहे.
कपडा कुठला आहे हा?
हा आपल्याला पूर्ण याच्यामध्ये लायक्रा फॅब्रिक आहे.
लायक्रा फॅब्रिक ना?
आणि शोरूमला काय कस्टमरला कसं वाटतं शोरूम येते खूप महाग असेल असं काय नाही. द्वारकादास म्हणजे एकदम monsoon sale मध्ये फायदेमध्ये.
हां हां,
आता ही साडी ती 600ची आहे, 300 रुपयाला, फक्त 300 रुपयाला.
जबरदस्त, बापरे जबरदस्त आहे.
हे ऑनलाईनवाले भरलेल्या ब्लाऊजमध्ये ऑनलाईन 700-800 रुपयाला विकतात हे साड्या.
फॅन्सीमध्ये ती पण आहे, जबरदस्त. हे बघा 600 300ला डायरेक्ट.
पण इथे येऊन तुम्ही कपडा बघून, फॅब्रिक बघून पूर्ण म्हणजे तुम्हाला आवडते ती वस्तू इथून परचेस करू शकता.
खूप आपल्याला कसं आपण
जाऊन स्वतः जाऊन बघतो ना, त्यामध्ये बेनिफिट आहे.
त्याच्यावर कसं आहे कस्टमर याच्यावर म्हणजे ते ट्रस्ट ठेवत नाही ऑनलाईनमुळे, की सांगतात म्हणजे असं नाही. पण माझ्याकडे मी सांगतो ना, याच्यात तुम्ही बिंदास स्क्रीनशॉट घ्यायचे, स्क्रीनशॉट घेऊन कल्याणच्या ब्रांचला व्हिजिट करा.
हां हां हां, बरोबर. हां, ओके,
हा सेम व्हेरायटी तुम्हाला दाखवणार आम्ही ते दाखवतो, त्याच्यामध्ये भरपूर क्वांटिटी. आता ही साडी आहे आम्ही इथे 1330 रुपयाला विकलेली आहे, पण आता ही साडी फक्त आपल्याला 900 रुपयाला मिळणार आहे, 900 रुपयाला फक्त फॅब्रिक बघा.
हां, अच्छा, मस्त. 900 रुपयाला. स्क्रीनशॉट दाखवला तरी पण तुम्हाला ते काढून दाखवतील. पण हे समजा आता जो लवकरात लवकर येईल त्याला मिळेल असं काय आहे का की स्टॉक असणार आहे?
याच्यामध्ये प्रत्येक पीसमध्ये 500 पीस, 1000 पीस अशी क्वांटिटी आम्ही ठेवलेली आहे मॅनेज करून.
अच्छा,
पण जे फार लवकर येतील त्यांना कलर्स प्रमाणे डिझाईन वगैरे भरपूर आहे.
जास्त बघायला मिळतील ना.
कुणाला जर याच्यातले म्हणजे 50 पीस घ्यायचे असेल तर मिळू शकतात.
हां, बरोबर.
नंतर कसं असतं सॉर्ट आउट हां स्टॉक कमी होतो.
कमी कमी होत जाणार स्टॉक तो.
आता ही धर्मावरम साडी याची मिनिमम रेंज आहे ना मार्केटला 890 रुपये असते, पण इथे फक्त 400ला मिळणार आहे, फक्त 400 रुपये.
हां, ओके, वा, जबरदस्त साडी वाटते यार. आई शपथ, 400ला वाटतच नाही साडी.
याच्यामध्ये 1000 साड्या आहे.
आणि ती घातल्यावर किती रिच वाटणार आहे बघ ना, पूर्ण जबरदस्त साडी वाटते.
शायनिंग बघ ना काय दिला.
खूप छान आहे.
कलर बघा किती आहेत एकदम जबरदस्त कलर आहेत एकदम.
आता ही बघा,
400ला काय पाहिजे अजून?
ही कांजीवरम साडी,
अच्छा, कांजीवरम.
याची रेंज असते मिनिमम 5000 6000, पण आता 6000 मध्ये 2 आहे,
वा, जबरदस्त. 6000 असं ती 3000ला पडणार. कितीला पडणार?
3000ला, फक्त 3000ला.
कपडा पण तसा.
कलर्स बघा, वाईन आहे इंग्लिश साईडमध्ये, पदर पूर्ण वाईन आहे.
अच्छा, वाईन कलर. हां हां.
आता ही बघा सेल्फमध्ये, ह्याची आता खूप डिमांड आहे या साड्याची.
अच्छा, पूर्ण एकदम अशा भरलेल्या साड्या वाटतात एकदम.
ही साडी बघा पूर्ण पॅटर्न, कलर्स बघा,
ही कितीला आहे?
फक्त 3000ला.
बऱ्याच साड्या अशा आहेत की ज्या पनवेलला आहेत तशाच आहेत ना इकडे, असं नाही की इकडे वेगळे आहे.
हा सेम म्हणजे सांगितलं मी का ऑल मुंबई डिव्हिजनला offer आहे.
अच्छा, बघूया ना आता नेक्स्ट टाइम आपण बदलापूर किंवा यांचा उल्हासनगर दुसरे पण ब्रांच आहेत ना ते व्हिजिट करू.
आणि एक मी तुम्हाला सांगतो की आता आमच्याकडे एक फायद्याचा माल आलेला आहे, म्हणजे सॉफ्ट सिल्कचे साड्या असतात.
हां
कारण कस्टमर कसं आहे, आमच्याकडे पैठणी आहे, डिझायनर साड्या आहे, सर्व साड्या आहेत, पण त्यांना थोडं वेगळं पाहिजे असते.
हां हां.
तर आमच्याकडे पश्मिना सिल्क, टिसू सिल्क असे भरपूर कमीत कमी 20-25 प्रकारचे साड्या आहे केरलामध्ये, साऊथमध्ये.
अच्छा, ओके.
ते साड्या आम्ही 4ला जोडी आहे, 3ला जोडी आहे, अशा साड्या काढलेले.
अच्छा,
तर मी फक्त तुम्हाला सॅम्पल म्हणून काय यातले सिलेक्टेड पॅटर्न दाखवतो. आता ही बघा, ही आपल्याला 3500ची आहे, तर हाफ रेटमध्ये मिळणार आहे.
एकदम सॉफ्ट आहे रे. 3500ची साडी आहे, तर ही डायरेक्ट
आता ही बघा फॅब्रिक बघायचा, एक एक सॅम्पल दाखवतो फक्त.
1700, 1750.
याच्यामध्ये प्रत्येकमध्ये 8-8 कलर आहे.
अच्छा.
याच्यामध्ये सर्वमध्ये 100-100 साड्या आहेत.
ओके.
आता माल आलेला आहे तो बघा, आता 200 साड्या आल्यात, गोडाऊनला भरपूर यातला स्टॉक आहे.
अच्छा, ओके.
तर ही बघा, ही 3500ची आहे, तर हाफ रेटला.
छान वाटतं एकदम आणि फ्रेश स्टॉक आहे एकदम.
हा टेम्पल बॉर्डरमध्ये टिसू सिल्क साडी,
अच्छा,
टिसू सिल्क.
सुपर.
याच्यामध्ये कलर्स भरपूर आहे, मी तुम्हाला सॅम्पल दाखवतो, कलर्स भरपूर येणार आहे.
हे सगळ्या प्रीमियम साड्या आहेत. हां, आणि ह्या एक टायमाला प्रीमियम साड्या म्हणून आहेत त्या प्राईसला विकलेल्या आहेत आता एक महिन्याभरापूर्वी.
हां, पण त्याच्यामध्ये कसं आहे, ती पण 3500ला 2.
मस्त एकदम कलर एकदम डिफरंट डिफरंट युनिक कलर आहेत एकदम.
हो, कॉटनमध्ये पाहिजे तर कॉटनमध्ये आहे, लिलेनमध्ये आहे, टिसूमध्ये आहे. आणि मेन कसं आहे, जरीचं काम आहे ना, तो पूर्ण ओरिजिनल पूर्ण जरीचं काम येतील.
वा. हां, ओके.
आता हे साड्याच्या जरी वगैरे बघू शकता, फिनिशिंग बघू शकता तुम्ही.
एकदम पट्टी, छोटी पट्टीवाली बॉर्डर पण छान वाटते. अशा साड्या एकदम उठून दिसते. असं फेस्टिवल वगैरे मस्त वाटतं. आता गणपती सण येते, रक्षाबंधन येते, त्यानिमित्ताने तुम्हाला भरपूर साडी शॉपिंग तुम्हाला करायची असेल ना तर तुम्ही द्वारकादास कल्याणला या.
डिझाईन आहे बघायची,
आणि स्टेशनच्या बरोबर बाजूलाच आहे, 5-7 मिनिटं चालत यावं लागेल तुम्हाला.
डिझाईन आहे बघा. आता ही क्वालिटी बघा, असे ना भरपूर पॅटर्न आहे.
साड्या 101 आहे सगळ्या.
काय कस्टमरला कसं असतो
कन्फ्युजन होणार काय घ्यायचं नेमकं.
काय घ्यायचं नक्की खरं पॅटर्न दाखवत
पॅटर्न बघा,
सगळे पॅटर्न घ्यायचे वाटतं. जबरदस्त साडी एकदम मस्त वाटतं.
याच्यामध्ये कलर आहे कमीत कमी 8 कलर, सर्व फ्रेश कलर.
1750ला ना ती कितीला आहे? तीच ना 3.5, 1750ला आहे.
हां, फक्त 1750 रुपये.
तर याच्यामध्ये असं नाही की तुम्हाला दोन साड्या घ्यायला पाहिजे, offer आहे तर तुम्ही सिंगल साडी पण घेऊ शकता.
डिझाईन आहे बघा, डिझाईन्स भरपूर.
हे बघा डिझाईन बघा, 2190.
2190ची 10% डिस्काउंट, फिक्स रेटची साडी आहे.
अच्छा अच्छा, ही फिक्स रेटवाली पण 10% ऑफ आहे.
कितीला ही?
2190ची आहे, पण आता आपल्याला डिस्काउंट होणार आहे याच्यामध्ये. क्वालिटी बघणार ना तेव्हा कस्टमरला ऑटोमॅटिक माहिती होणार की याची फील काय आहे, कपडा काय आहे, क्वालिटी बघा.
बरं, हातामध्ये घेतल्यावरती एकदम सॉफ्ट आणि सिल्क आहे.
आता फॅब्रिक बघा तुम्ही आता हे.
सॉफ्ट सिल्क आहे ना हे?
हां, हे सॉफ्ट आहे, हे साऊथमध्ये आहे.
हे बघा. अच्छा
साऊथचे सुरतची व्हेरायटी नाही, पूर्ण वेगळी व्हेरायटी आहे.
अच्छा, हे बघा.
याची डिझाईन आहे बघा. हे सगळं बॉलिवूड कॉन्सेप्ट आहे, म्हणजे एकदम प्युअरचे साड्या.
अच्छा अच्छा,
याची मैंने दादरला वगैरे यांची रेंज आहे ना, तुम्ही कंची सिल्क आहे, हँडलूम सिल्क आहे, प्युअर सिल्क आहे, यांची रेंज आहे ना बघितलं ना तुम्ही तर बॉक्स पॅकिंगमध्ये हे रेंज 5000, 6000, 8000 अशी रेंज असते.
हां हां,
पण हे आम्ही कसं आहे आता आमचे भरपूर शाखा आहे, तर त्यासाठी आम्ही आहे ना याच्यातले कमीत कमी ना 20 ते 25 हजार साड्या घेतलेले, परचेस केलेले, तर हा सर्व कस्टमरचा फायदा आहे.
ओके ओके.
आणि ही offer नेमकी पावसामध्ये असायचं कारण काय की असं या टायमाला जास्त offer असतात का?
याच्यामध्ये कसं आहे, मेन तर म्हणजे जनवरीपासून लग्न सराईची सीझन चालू होते, नंतर गणपतीची, नंतर दिवाळीचे.
हां.
12 महिना कस्टमर आपल्याकडे ट्रस्ट ठेवून ते खरेदी करतात, परचेस करतात.
हो.
तर त्यांना फक्त आम्ही 2 महिना फायदा देतो की ते आपले रेग्युलर कस्टमर आहेत, त्यांना डायरेक्ट आम्ही म्हणजे मार्जिन ठेवतच नाही, आम्हाला कमवायचे नाही याच्यामध्ये, फक्त कस्टमरचा फायदा.
अच्छा. ओके. ओके.
आमचा पण स्टॉक क्लिअर होतो याच्यामध्ये, कारण आमच्याकडे भरपूर स्टॉक होतो.
बरोबर.
आता गणपती सीझनमध्ये एक कलरचा माल येणार, तर हा स्टॉक आहे हा आम्ही सर्व हाफ रेटमध्ये काढतो.
बरोबर. अच्छा.
पण याच्यामध्ये भरपूर कस्टमरचा फायदा होतो, त्यांना गरजे म्हणजे कमी रेंजचे पाहिजे आणि सर्व फ्रेश स्टॉक आहे, डिफेक्ट फॉल्टी काहीच नाही.
बरोबर. बरं. आता आम्ही तुम्हाला बोललो ना, आम्ही सुद्धा मॅचिंगच्या साड्या घेतल्या गणपतीसाठी. ते ह्यावेळेस जर थोड्या लेट घेतले असते ना ह्या ऑफरच्या प्राईसमध्ये, तर आम्हाला किती बेनिफिट झाला असता. ते जर तुमचं लग्न डिसेंबरला वगैरे असेल कोणाचं, कारण हां आत्ता तुम्ही या ह्या बेनिफिट फायदा घेऊन ठेवा.
आता घेऊन ठेवा, असं फायदा कधीच होणार नाही म्हणजे कधीच. आता ही डोलो सिल्कची साडी बघा,
जे लाखभराची तुमची शॉपिंग असेल ना, तर तुमची 50-60 हजारमध्ये होऊन जाईल. 50 म्हणजे 50% तुमचा डायरेक्ट बेनिफिट.
ही फक्त 800 रुपये,
हां, साड्या काय राहतातच त्या.
ही 800 रुपये फक्त. कल्याणी कॉटन पण माहिती आहे, आपण कल्याण ते पनवेलला बघितलेला होता.
ही तिकडे बघितलेली आपण. हां, गडवाल.
हां, पण याची रेंज असते 1220 रुपये मिनिमम, पण आता 1500ला 2 आहे, 1500ला 2.
ओके. ही पण खूप चालली मार्केटला, अजून पण चालते.
चालेल, अजून पण चालते.
आणि ह्या साड्या भारीच वाटतात म्हणजे.
ऑनलाईनला 1000 रुपये बुट्टीवाली विकतात. हा सर्व माल 700 रुपयाचा आहे.
कलर एक नंबर आहे. हो, 700 वाली साडी.
चंद्रकॉन डिझाईन भरपूर याच्यामध्ये.
हे एखाद्याला व्यवसाय करायचा तो पण इकडे येऊ शकतो होलसेलने घ्यायला.
आता विपुलचा माल आहे, विपुल ब्रँडेड माल आहे, फक्त 1200ला 2 आहे, 50% डिस्काउंटमध्ये सर्व.
संपतात म्हणजे. आणि बॉक्स पॅकिंग असतात त्यांचे.
आता हे फॅन्सी माल बघा, फक्त 1500ला 2 आहे.
इकडे फॅन्सीवाला आला. अच्छा,
आता हे साड्या बघा, असे कॅटलॉग साडी.
डायरेक्ट 50% ऑफ आहे आता. हे बघा, पूर्ण टॅगिंग तुम्हाला बघायला मिळेल.
हां, ही बघा 1300ची आहे, 650 रुपये, 650 रुपये.
1300ची 650ला.
सुभाषचे पीस आहे, सुभाष.
सुभाष, ओके, सुभाष ब्रँड. तर हे सगळे साड्यांमधले ब्रँड आहेत, त्यांचे पण तुम्हाला इकडे साड्या खरेदी करता येतात.
हाफ रेटमध्ये बांधणी, शिफॉन, कॅटलॉग पीस. आता हे साड्या पाहिजे, याची आहे ना 2000ला विकलेले, पण आता आहे ना फक्त 1600ला 2 विथ ब्लाऊज, 800 रुपये.
अच्छा, 800 रुपयाला फक्त.
आता ह्या साड्या बघा, हे ब्रँडेड पीस 1200ला 2,
अच्छा,
पूर्ण आयन विपुलचे ब्रँडेड पीस.
ओके.
विश्वास बसणार नाही तुम्हाला, पण फक्त 500 रुपयाला मिळणार आहे, फक्त 500 रुपये, 500 रुपयाला.
आयलं भारी, एक नंबर.
पॅटर्न बघा.
लवकरात लवकर बेनिफिट घ्या. कल्याणच्या आजूबाजूचे गाववाले कोण असतील आपले सबस्क्राईब मंडळी इकडचे, पटकन येऊन.
आता हे साड्या बघा, भरपूर विकली आम्ही पनवेलला, 1200-1300 रुपयाला, फक्त 850 रुपयाला आहे.
हां, ओके.
असे भरपूर पॅटर्न आहेत.
इथे पार्किंगचा काहीतरी प्रॉब्लेम होता, ते कुठे करू शकतो पार्किंग?
पार्किंग समोरासमोर आहेत, हे बिल्डिंगच्या पाठीमागेच ना भरपूर मोठं पार्किंग म्हणजे
हां हां, कारण कधी गर्दीच्या टायमाला इथे जागा नसते रस्त्याला भरपूर.
नाही नाही, पूर्ण मागे आता पार्किंग सेटअप केलेले आहे.
हां
आणि जर काहीच प्रॉब्लेम आला तर स्क्रीनवर नंबर द्या आमच्या, ताकी नंबरवर कॉन्टॅक्ट करत नाही ना तर हां कुठे जर पूर्ण पार्किंग आहे आमच्या ब्रांचची, तिथे समोर पूर्ण
हां, तुम्ही सांगून द्याल कुठे करायला लावायचं ते. हां, कारण इथे स्टेशनच्या बाजूला असल्यामुळे ना बऱ्याच जणांना मेन प्रश्न पडतो पार्किंग कुठे करायची.
फोर व्हीलर नाही, किती मोठी जर गाडी असेल ना, कमीत कमी 2000 स्क्वेअर फूटची जागा आपल्या स्वतःची आहे पूर्ण पार्किंगची, तर पार्किंग लावू शकता.
हां, अच्छा. मेन ते होतं बऱ्याच जणांचं.
फक्त एक स्क्रीनवर कॉल करा तुम्ही, नंबरवर कॉल करा, स्टेशनला आले आले लगेच तुम्हाला गाडी कुठे पार्किंग करायची आहे सर्व म्हणजे ते.
हां, नंबरवर कॉल करून या. हां हां, ते पण सांगणार. हां, त्याच्यामुळे
आणि म्हणजे बाहेरून पण तुम्हाला असं वाटेल का खूप छोटा ब्रांच आहे, पण मध्ये आल्यानंतर माहिती पडेल की कमीत कमी भरपूर 3 फ्लोअरचा ब्रांच आहे.
हां, आतमध्ये भरपूर मोठा आहे. हां, भरपूर बघितल्या साड्या, एवढ्या बघितल्या की विचारू नका. म्हणजे तुम्हाला आता जसं विचार कराल तुम्ही की तुम्ही व्हिडिओ बनवताय म्हणून तुम्हाला या साड्या सगळ्या दाखवल्यात, आम्हाला एवढ्या बघायला मिळणार नाही.
तुम्ही मधल्या दिवशी या वीकडेजला, तेव्हा तुम्हाला साड्या प्रॉपर मिळतील बघायला. तर आम्ही आलो ना, आज तेवढी गर्दी नाही आहे, पण तुम्ही शनिवार रविवार याल ना, पूर्ण हे खचाखच भरलेलं असेल सगळं. आणि भरपूर सारी offer इकडे चालू आहे ती. आता तुम्ही जसं बेनिफिट जरूर घ्या, कारण फेस्टिवल येत आहेत. शनिवार रविवार प्रत्येकाला सुट्टी असते, प्रत्येकजण इकडे येतो आणि प्रत्येकाला साडी एक दोन साड्यांसाठी तुम्ही 50 साड्या आपण नाही बघू शकत, तर त्या गोष्टी असतात. त्यामुळे मधल्या दिवशी तर तुम्हाला हव्या त्या थोड्या साड्या बघायला मिळतील. पण
आणि इकडे मेन म्हणजे आम्ही ना सेपरेट सेपरेट डिपार्टमेंट सेटअप केलेले आहे.
करून ठेवलं आहे, सॉर्टिंग करून ठेवलं आहे असं.
हां, म्हणजे 100पासून 1500चा वेगळा डिपार्टमेंट आहे, 1500पासून 3000चा वेगळा आहे, भारीतला प्रीमियमचा वेगळा आहे, सर्व काही.
अच्छा, हां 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 हां
आणि फॅन्सी पण भारी भारीच्या साड्या हाफ रेटमध्ये आहेत. आता विश्वाससुद्धा बसणार नाही.
हां,
आता हे हेवी हेवीच्या साड्या आहे सर्व. आता 10,000ची 8,000ची साड्या आहे, ते फक्त 5,000 2,500 ह्या रेटमध्ये मिळणार आहे, 3,000 असे रेटमध्ये.
बांधणीवाले
हे
हेवीवाल्या साड्या पण मिळतात. त्या हेवीवाल्या ज्या मोठ्या आहेत साड्या ज्या प्रीमियम, त्यांच्यावरती काय offer आहे?
50% डिस्काउंट आहे, 50% आणि 10% डिस्काउंट.
सगळ्यांवर 50% आहे का?
हो,
आणि 10% कशावर आहे मग?
काय काय साड्यावर 10% पण आहेत. तिथे आल्यानंतर सेल्समॅन पूर्ण गाईड करणार आहे आपल्याला.
हां,
पण आम्ही 50%चा सेपरेटच माल लावून घेतात, तो सगळं 50% आहे.
ओके. अच्छा, इकडे 50%.
समोर दिसतोय 50% आहे.
हां
आता ही साड्या मी दाखवतो ना, हे साड्या बघा, 50% डिस्काउंट डायरेक्ट.
हां, या 50% बाबतीत 10, या 50%वर आहेत. काय प्राईस आहे याची?
ही फक्त 10,000ची 5,000ला.
10,000ची साडी 5,000ला.
आणि प्रीमियम साड्या भरपूर आहे. आता प्रीमियम दाखवतो ना तुम्हाला, तर आपल्या इथे असं नाही म्हणजे कमी रेंजचं सर्व मिळणार आहे.
हां,
प्रीमियम आपल्याकडे फॅन्सी साड्या 25,000 पासून आहे तिथे, 25, 30-30 हजारच्या साड्या आहेत.
ओके
आता समोर बघा ना तुम्ही, ते सर्व आपल्याला कमी रेटमध्ये मिळणार आहे, 5,000 4,000 अशी रेंजमध्ये मिळणार आहे.
ओके,
आता ही क्वालिटी बघा, ही साडी बघणार ना, फील बघणार ना साडीचा, तेव्हा माहिती पडेल क्वालिटी बघा.
सुपर यार. एवढं ह्याचे पैसे असतात.
हे आहे ना 10,000ला वगैरे आपण बाहेरच्या साईडला बघितले ना तर मिनिमम आपल्याला 25-16 हजार अशी रेंजमध्ये मिळतात, पण इथे सगळे 10,000च्या आतमध्ये आपल्याला मिळणार आहे.
ओके. आपल्याकडे ह्या ब्रांचला शूटिंग शर्टिंग बाकी पण मटेरियल मिळतं, म्हणजे बस्त्याचं सगळं आहे.
शूटिंग सेटिंग मिळतात. नाही नाही, शूटिंग सेटिंगचा पूर्ण ब्रँड आहे, रेमंड, सियाराम, ग्वालियर, डोनियर सर्व ब्रांच आहे. आणि आता आम्ही नवीन काउंटरसुद्धा चालू केलं आहे मान्यवर, त्याच्यामध्ये आपल्याला शेरवानी जर पाहिजे असेल नवऱ्यासाठी वगैरे, ते सुद्धा पूर्ण प्रीमियम क्वालिटीचे मिळणार.
हां, अच्छा अच्छा, ते पण मिळणार आपल्याला. जर आता हे टायमिंग काय आहे बऱ्याच जणांना प्रश्न,
टायमिंग आपल्या सर्व सारखं जे आहे, 10 सकाळी 10, संध्याकाळी 9:30.
एकदम पोचायचा इझी रूट कसा काय?
ही जिथं कल्याणपासून फक्त स्टेशनपासून 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे शिवाजी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौकचे जस्ट समोर आहे द्वारकादास शामकुमार, आपला जुंजारराव मार्केट
हां, बऱ्याच जणांना वाटतं की आता कल्याणच्या बाहेर आहे ना सगळं ते डेव्हलपमेंट ब्रिजच्या वगैरे काम चालू आहे, कन्फ्यूज होतात वेस्टला.
वेस्टला आहे आपली ब्रांच.
या साईडला बघताय ही साडी कांजीवरम साडी आणि छान ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट आहे.
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज
आणि ही याची प्राईस किती होती अशी?
6000.
6,000 होती, 3,000ला आपल्याला पडते साडी. तर हा कलर पण छान वाटला, वर्षाला आवडला, तर तुम्हाला हा कलर घेतला आहे. साडी मस्त वाटते. आता तुम्हाला ही पूर्ण डायरेक्ट आता गणपतीत बघायला मिळेल ती. तर तुम्ही कधी आलात तर जरूर या साईडला या. कल्याणचं हे द्वारकादास शामकुमार जुनं शोरूम आहे, म्हणजे असं बरेच वर्ष झाले ते सर्व्हिस देत आहेत. आता सर्व्हिस देतात म्हणजे एवढ्या वर्षापासून ते चांगला माल विकतात, म्हणून तर ते अजूनपर्यंत तिकडे चांगल्या चांगल्या लोकांपर्यंत पोहोचलेत.
मेन म्हणजे आपल्याला जर कुठली वस्तू आवडत असेल ना, बिंदास स्क्रीनशॉट घेऊन यायचे.
तर हां
स्क्रीनशॉट घेऊन ब्रांचमध्ये व्हिजिट केलं ना तर लगेच आपल्याला कुठल्या डिपार्टमेंटला काय वस्तू बघायची सर्व काय मिळणार आहे.
हां, आम्ही पण तुमच्याबद्दल जे साड्यांचे जे काही मार्केटचे व्हिडिओ करतो खूप कमी करतो. तर बरेच जण भरपूर जण आम्हाला कॉल करतात साड्यांच्या मार्केटचे आम्हाला व्हिडिओ करायला या.
आम्ही जे सिलेक्टिव्ह काही मेंबर्स आहेत जे चांगल्या प्रकारचे सर्व्हिस देतात, आता आम्ही हे गेल्या 2-3 वर्षापासून बऱ्याच मार्केटचे व्हिडिओ फिरलो आहे, बघितले आहे, त्यांचे फीडबॅक, कस्टमरचे फीडबॅक, त्यानंतर सबस्क्रायबरचे फीडबॅक, त्यानंतर आम्ही ठरवलं कुठल्या व्हिडिओ करायच्या, कारण तिथून जो पॉझिटिव्ह फीडबॅक येतो तेच व्हिडिओ आम्ही करतो. त्यातले त्यात आता हे द्वारकादास शामकुमार.
बाग आहे तिथे प्रत्येक ठिकाणी वेगळी वेगळी व्हेरायटी असते.
अच्छा,
पण कसं आहे, मुंबईच्या सर्व कस्टमर एक जागा येतात, तर मुंबई डिव्हिजन आहेत.
हां,
मुंबईचे आता सर्व ब्रांच आहे, 11 ब्रांच, 12 ब्रांच, सर्व जागा एकच offer ठेवलेलं आहे monsoon sale.
ओके. तर ह्या गोष्टी तुम्हाला समजल्या असतील. हा व्हिडिओ आता इकडे संपवतोय. हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचं कारण हेच की चांगली सर्व्हिस जिथे मिळते त्या ठिकाणचे तुम्हाला माहितीच पोहोचवणं. द्वारकादास शामकुमार यांचे आम्ही अगोदरसुद्धा काही व्हिडिओ बनवलेले आहेत, ते चांगले सर्व्हिस देतात म्हणून आम्ही इकडे येतो. तर त्यासाठी तुम्हाला हा सध्या offer चा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी बेनिफिशियल नसेल, पण तुमचे कोण नातेवाईक असेल ज्यांच्या घरी लग्न आहे डिसेंबरला वगैरे, मार्चमध्ये वगैरे, ते आता त्याचा बेनिफिट घेऊ शकतात. तुम्हाला त्यातनं काही ना काहीतरी बेनिफिट झाला तरी तुम्हाला वाटेल की बाबा दादाचा व्हिडिओ बघून गेलो आणि काहीतरी आपल्याला बेनिफिट झाला. तर त्यासाठी हा व्हिडिओ एक त्या उद्देशाने बनवला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye.